नमस्कार मित्रांनो, marathi by Manisha या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आपण आजच्या भागामध्ये इयत्ता पाचवी ह्या वर्गातील मराठी विषयाचा पाठ क्रमांक पंचवीस मालतीची चतुराई याचा स्वाध्याय घेऊन आलेलो आहोत. तर मित्रांनो, याआधी आपल्या चॅनलवर मालतीची चतुराई ह्या पाठाचे स्पष्टीकरण देखील मी मागील व्हिडिओमध्ये केलेलं आहे. अजूनपर्यंत ज्यांनी तो मागील व्हिडिओ पाहिला नसेल त्यांनी तो व्हिडिओ आधी पाहायचा आहे, तर तुम्हाला आजचा स्वाध्याय व्यवस्थित समजणार आहे आणि याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. तर चला मित्रांनो, पाहूया मालतीची चतुराई ह्या पाठाचा स्वाध्याय. त्यामध्ये प्रश्न पहिला आहे, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. पहिला प्रश्न, मालतीला कोणत्या गोष्टीचे नवल वाटले? तर याचं उत्तर ह्या पद्धतीने आहे या प्रश्नाचं. मल्लन्ना शेतावरून घरी आला. त्याने दोन्ही बैलांना गोठ्यात बांधले. त्यांना चारा पाणी दिले. दिवसभराच्या कामामुळे मल्लन्ना अंथरुणावर पडताच झोपी गेला. सकाळी तो लवकर उठला, बाहेर आला. पाहतो तर काय, गोठ्यात एकच बैल, दुसरा बैल गायब. अगं, गोठ्यात एकच बैल आहे, आपला दुसरा बैल कुठे गेला? असे मल्लन्नाने घाबरून मालतीला विचारले. तेव्हा मालतीला ही ह्या गोष्टीचं नवल वाटलं. ह्या पद्धतीने तुम्हाला ह्या प्रश्नाचं उत्तर लिहायचं होतं आणि ज्यांना कुणाला लिहायचं असेल ते तुम्ही लिहू शकतात, अन्यथा स्क्रीनशॉट घेतला तरी चालेल. आता पुढचा प्रश्न पाहूया. आ मल्लन्ना डोक्याला हात लावून का बसला? कारण मल्लन्नाने आणि मालतीने आपल्या हरवलेल्या बैलाचा गावभर शोध घेतला, पण बैल काही सापडेना. दोघेही खूप थकले आणि घरी आले. आता काय करावे, बैल कुठे गेला असेल, एकच बैल, शेती कशी करायची, अशा विचारात मल्लन्ना डोक्याला हात लावून बसला. ह्या देखील प्रश्नाचं उत्तर तुम्हाला लिहायचं असेल तर तुम्ही लिहू शकतात, अन्यथा स्क्रीनशॉट घेतला तरी चालेल. आता पाहूया पुढचा प्रश्न. बैल चोरणारा माणूस मनातून का घाबरला? तर याचं उत्तर ह्या पद्धतीने आहे. मल्लन्ना आणि मालती दोघे गुरांच्या बाजारात गेले.
आपल्या बैलाच्या जोडीला जोड असा बैल शोधत होते. तेवढ्यात मालतीला त्यांचा हरवलेला बैल दिसला. मालती बैलाजवळ पोहोचली. या माणसाने आमचा बैल चोरला असे म्हणत तिने आरडाओरडा करायला सुरुवात केली. हे ऐकून बैल चोरणारा माणूस मनातून घाबरला. तर मित्रांनो, या पद्धतीने आपल्याला प्रश्नांची उत्तरं पूर्ण करायची होती आणि ते आता इथे आपण पूर्ण देखील केलेले आहेत. आणि मित्रांनो, तुम्हाला हे प्रश्नांची उत्तरं कसे वाटतात हे मला कमेंट करून सांगायचं आहे, कारण हे उत्तरं डायजेस्ट मधले नसून पाठ्यपुस्तकाच्या आधारानेच हे उत्तरं मी काढलेले आहेत. आणि हे उत्तरं तुम्हाला सोपे वाटतात की अवघड वाटतात हे मला कमेंट करून कळवायचं आहे. तर पाहूया आता पुढचा प्रश्न. माल ई प्रश्न, मालतीने युक्ती करायचं का ठरवले? कारण बैल चोरणारा माणूस बैल चोरणारा माणूस मालती बरोबर भांडू लागला. हा माझाच बैल आहे, मीच याला लहानाचा मोठा केला आहे असा तो कांगावा करू लागला, म्हणजे खोटं बोलण्याचा आव आणू लागला. हे मालतीच्या लक्षात आले की हा चोर बैल चोर आपला बैल सहजासहजी देणार नाही, म्हणून मालतीने युक्ती करायचं ठरवलं. बघा मित्रांनो, आप आपण देखील बघा, एखादा चोर असेल तो कधी स्वतःची चुकी ऍक्सेप्ट करत नाही. इथे देखील असंच त्या चोराने बैल मी चोर माझाच बैल आहे, मी तुमचा बैल चोरला नाही असं तो काय करतो, खोटं बोलतो. आणि मग मालतीच्या लक्षात येतं की हा बैल काही आपला सहजासहजी चोर देणार नाही, म्हणून तिने युक्ती करायचं ठरवलं. आता पुढचा प्रश्न पाहूया. उ चोराची भंबेरी का उडाली? कारण मालतीच्या युक्तीमुळे लोकांसमोर चोराची लबाडी उघडकीस आली. बैलाचे दोन्ही डोळे चांगले आहेत असे मालतीने म्हटल्याबरोबर चोराची भंबेरी उडाली. आता तुम्ही एवढं जरी उत्तर लिहिलं तरी चालणार आहे, पण मी हे तुमच्या माहितीसाठी का दिलेलं आहे, कारण बैलाचे दोघंही डोळे काय होते, चांगले होते. आणि हे जेव्हा मालतीने सगळ्यांसमोर उघड केलं त्यावेळेस मग मात्र चोराची काय उडालेली होती, भंबेरी उडालेली होती. ह्या पद्धतीने आपण सगळ्या प्रश्नांची उत्तरं इथे पूर्ण केलेली आहेत. आता पाहूया बरं पुढचा प्रश्न काय आहे ते. रिकाम्या जागी पाठातील शब्द लिहा. रिकाम्या जागी पाठातील योग्य शब्द लिहा म्हणजेच फिलिंग the blanks आपल्याला काय करायचे होते, इथे पूर्ण करायचे होते. आता पाहूया बरं कोणकोणते प्रश्न आहेत ते. पहिला प्रश्न आहे अ, मालती डॅश डॅश बाहेर आली. तर मालती झटकन बाहेर आली. तर झटकन हा शब्द ह्या पद्धतीने तुम्हाला लिहायचा आहे. आता पुढचा प्रश्न आ, एका बैलावर डॅश डॅश कशी करायची? तर एका बैलावर नांगरणी कशी करायची?
नांगरणी कशी करायची असा प्रश्न कोणाला पडला होता? मल्लन्नाला. बरेच विद्यार्थी काय करतात, एका बैलावर शेती कशी करायची असा शब्दप्रयोग करतात. तर शेती हा शब्द नसून तिथे काय लिहायचं आहे तुम्हाला? नांगरणी. हा शेती शब्द काय आहे इथे? चुकीचा आहे. आता पाहूया बरं पुढचा प्रश्न. तेवढ्यात मालतीला त्यांचा डॅश डॅश बैल दिसला. तेवढ्यात मालतीला त्यांचा हरवलेला बैल दिसला. आपल्याला इथे हरवलेला हा शब्द ह्या पद्धतीने लिहायचा आहे. हरवलेला या पद्धतीने आपल्याला उत्तर पूर्ण करायचं आहे. आता पाहूया बरं पुढचा प्रश्न. बैलाभोवती लोकांची डॅश डॅश जमली. तर बैलाभोवती लोकांची काय जमली होती? तर गर्दी जमली होती. मग आपल्याला गर्दी हा शब्द ह्या पद्धतीने लिहायचा आहे. आता पुढचा प्रश्न. सगळ्यांनी मालतीच्या डॅश डॅश कौतुक केले. आता हा प्रश्न मी तुमच्यासाठी ठेवणार आहे, कारण आपल्या पाठाचं जे शीर्षक आहे त्यामध्येच ह्या प्रश्नाचं उत्तर दडलेलं आहे. तर बघा बरं तुम्हाला ते उत्तर सापडतंय का, आणि उत्तर सापडलं तर ते कमेंट करायला विसरायचं नाही. आणि जेव्हा तुमच्या कमेंट येतील तर माझ्या लक्षात येईल की मी सांगितलेला जो भाग आहे तो तुमच्या व्यवस्थित लक्षात येत आहे आणि तुम्हाला ते समजत देखील आहे. आता पाहूया बरं पुढचा प्रश्न. आरडाओरडा, सहजासहजी हे जोडशब्द आलेली पाठातील वाक्य लिहा. आता इथे दोन जोड शब्द दिलेले आहेत. जोड शब्दाचा व्हिडिओ मी आपल्या चॅनेलवर अपलोड केलेला आहे आणि त्याची लिंक देखील तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. तर मी उदाहरणादाखल एक वाक्य बनवलेलं आहे, ते कशा पद्धतीने आहे ते पाहूया. बघा, तिने आरडाओरडा करायला सुरुवात केली. आता इथे काय सांगितलेलं होतं आपल्याला? पाठातील वाक्य लिहायला लावलं होतं. मग पाठातील शब्द कोणता होता? आरडाओरडा. पण त्याचं वाक्य म्हणजे सेंटेन्स आपण इथे बनवलेलं आहे की तिने आरडाओरडा करायला सुरुवात केली. बघा, आरडाओरडा ह्या शब्दाचा आपण वापर करून नवीन सेंटेन्स इथे बनवलेला आहे. आता पाहूया बरं पुढचा शब्द, पुढचा प्रश्न. खालील शब्दांचे विरुद्ध शब्द पाठात शोधून लिहा. म्हणजेच विरुद्धार्थी शब्द आपल्याला काय करायचे होते इथे लिहायचे आहेत. तर आता पहिला अप्रश्न आहे खरेदी. खरेदीच्या विरुद्ध काय येतं तर विक्री. पुढचा प्रश्न आ लहान, त्याच्या विरुद्ध मोठे. पुढचा प्रश्न ई डावा, त्याच्या विरुद्ध उजवा.
या पद्धतीने आपण इथे प्रश्न पूर्ण केलेले आहेत. आता पाहूया बरं आपल्याला जोड शब्दांची लिंक कुठे मिळणार आहे ते. तर जोड शब्द आणि विरुद्धार्थी शब्द ह्या विषयांबद्दलची तुम्हाला जर लिंक जाणून घ्यायची असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या लिंक पाहू शकतात आणि तिथून ते विरुद्धार्थी शब्द आणि जोड शब्द हे काय करायचे आहे समजून देखील घ्यायचे आहे. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला तर ते मला कमेंट करून सांगायला विसरायचा नाहीये. आणि आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा आणि कमेंटमध्ये मी तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे त्याचं देखील उत्तर द्यायला विसरायचं नाही. आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि हे घंटीचं आयकॉन प्रेस करायला विसरायचं नाही. आणि आजचा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिला त्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद.